खोबरं खसखशीचा खमंगपणा, हिरव्यागार कोथिंबिरीची खास चव आणि मिश्रपिठांच्या पारीचा खुसखुशीतपणा या सगळ्याचा मिलाप असलेली पुडाची वडी किंवा सांबार वडी हा एक अप्रतिम चवीचा मस्त पदार्थ आहे. कोणी कोणी याला कोथिंबीर वडीही म्हणतात. पुडाची वडी करायला अवघड नसते फारशी, पण मात्र ती निगुतीने केली गेली पाहिजे आणि त्याची अस्सल परफेक्ट रेसिपी माहिती असायला पाहिजे. आज माझी मैत्रीण स्वाती जहागीरदार आपल्याला ही ऑथेंटिक रेसिपी करून दाखवणार आहे. चला बघूया पुडाच्या वडीची स्वातीची खास रेसिपी. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. पुडाची वडी करण्यासाठी सगळ्यात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. परातीत दोन वाट्या बेसन घेऊ. पाऊण ते एक वाटी कणिक, प्रत्येकी अर्धी पाऊण वाटी मैदा आणि तांदूळ पिठी घालू. मीठ आणि हळद घालू. थोडंसं तिखट घालू. दोन तीन टेबलस्पून अगदी कडकडीत गरम तेलाचं मोहन घालू. तेल अजून खूप गरम आहे, त्यामुळे आधी चमच्यानी आणि नंतर हातांनी मोहन पिठाला चांगलं चोळून घेऊ. स्वाती खूप निगुतीने पीठ चोळून घेतीये. असं पीठ आणि तेल मिक्स केल्यामुळे पुडाच्या वड्या छान खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घेऊया. पुडाच्या वडीचं पीठ खूप घट्ट असावं म्हणजे वडी मऊ पडत नाही असं स्वाती मला सांगत होती. तुम्हाला वडी जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर तांदूळ पिठीचं प्रमाण थोडंसं वाढवा. तांदूळ पिठीमुळे वडीचं कव्हर कुरकुरीत होतं. तांदूळ पिठी वापरणं शक्य नसेल तर त्याऐवजी कॉर्नफ्लोअर वापरू शकता. पुडाच्या वडीचं पीठ भिजवून झालंय, ते आपण झाकून ठेवू. दोन जोड्या कोथिंबीर आधीच निवडून दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून पूर्ण कोरडी करून घेतली आहे. या चांगल्याच मोठ्या जोड्या होत्या. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. सारण करण्यापूर्वी धुतलेली कोथिंबीर चांगली कोरडी झाली आहे याची खात्री करून घ्या. हे बघा, कोथिंबीर अशी कोरडी असायला हवी. आपण कोवळ्या काड्यांसकट कोथिंबीर वापरतोय. ही चिरलेली कोथिंबीर साधारण चार पाच वाट्या आहे. आता पुडाच्या वडीसाठी मसाला करून घेऊ. तीन चार मोठ्या मिरच्यांचे तुकडे करून घेऊ. या मध्यम तिखट मिरच्या आहेत. आवडीप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पाच सहा लसूण पाकळ्या घालू. एखादा टीस्पून आलं घालून वाटून घेऊ. यापेक्षा जास्त लसूण घातला तर वडी उग्र होऊ शकते. हे बघा, आपला हिरवा मसाला तयार आहे. पॅनमध्ये एखादा टेबलस्पून खसखस घालून भाजून घेऊया. स्वातीचं माहेर नागपूर आहे तर सासर अमरावतीचं आहे. ती म्हणते की पुडाच्या वडीत अशी खमंग भाजलेली खसखस आणि चारोळी असायलाच हवी. ही विदर्भाची खासियत आहे.
खसखस खमंग भाजून झाली आहे. आपण खसखस काढून घेऊन पॅनमध्ये खोबरं घालू. हे दोन वाट्या किसलेलं सुकं खोबरं आहे. आपण मध्यम गॅसवर खोबरं भाजतोय. खोबरं जळू न देता छान खमंग भाजायचंय. आपल्याला पाहिजे तसं खोबरं भाजून झालंय. आपण खोबरं गॅसवरून उतरवूया. आता सारण करूया. हे बघा, खसखस अशी छान खमंग भाजली गेली आहे. त्यात आपण चिरलेली कोथिंबीर घालू. हलक्या लालसर रंगावर भाजलेलं खोबरं आणि चारोळी घालू. थोडे काजूचे बारीक तुकडे आणि लाल तिखट घालू. आमचूर पावडर घालू. वाटलेला हिरवा मसाला घालू. मीठ आणि पिठी साखर घालून हलक्या हाताने मिक्स करून घेऊ. यात आमचूर पावडरऐवजी लिंबूसत्वही वापरू शकता. सारण मिक्स करताना फार जोर देऊन मिक्स केलं तर ते ओलसर होऊ शकतं आणि त्यामुळे वडी मऊ पडू शकते. यासाठी असं अलगदपणे सारण मिक्स करून घ्या. आता एक तास झालाय, पीठ छान भिजलंय. ते आपण वड्या करण्यापूर्वी भरपूर मळून मऊ करून घेऊ. पीठ कमीत कमी एखादा तास भिजू द्या. आता मध्यम आकाराचा उंडा करून पातळ पोळी लाटून घेऊ. कोणी कोणी अशा लाटलेल्या पोळीला तेल, गोडा मसाला आणि चिंचेचा कोळही लावतात, पण आपण सारण करताना त्यातच आंबट गोड चवी घातल्या आहेत. आता लाटलेल्या पोळीवर भरपूर सारण पसरवून व्यवस्थित दाबून घेऊ. सारण असं नीट दाबून घेतलेलं असलं आणि असा या पद्धतीने घट्ट रोल करत गेलो की वडी कापून तळली तरी त्यातून सारण बाहेर येत नाही. ही स्वातीची खास टीप आहे. अगदी बारीक रोल करत आपण पूर्ण रोल तयार केला आहे. याच्या कडांना थोडं थोडं पाणी लावून आणि हाताला थोडी तांदूळ पिठी लावून रोल दाबून घेऊ. कडांनाही पाणी लावून कडा व्यवस्थित दाबून घेऊ, म्हणजे त्या उमलणार नाहीत. तयार रोल आता कापून घेऊ. पुडाच्या वड्या किती सुंदर भरल्या गेल्या आहेत पहा. वड्या अशा कापून तळल्या की त्याची पुडं आतपर्यंत तळली जातात आणि सारणाची चव कच्चट लागत नाही. तेल चांगलं तापलंय, आपण त्यात वड्या सोडून तळून घेऊया. आपण मध्यम गॅसवर पुडाच्या वड्या तळतोय. बघा, कापलेल्या वड्या असूनही सारण अजिबात बाहेर येत नाहीये. तळण्यासाठी असं भरपूर तेल घातलेलं असलं तर फारशा उलटसुलट न करताही वड्या चांगल्या तळल्या जातात. बघा, आपल्या खमंग कुरकुरीत पुडाच्या वड्या तयार आहेत. एवढ्या प्रमाणात चांगल्या मोठ्या आकाराच्या पंधरा सोळा तर लहान आकाराच्या चोवीस पंचवीस पुडाच्या वड्या तयार होतात. नागपूरकडे पुडाच्या वडीबरोबर श्रीखंड खाण्याची पद्धत आहे, तर कुठे चटणी किंवा कढी केली जाते.
पुडाची वडी परफेक्ट व्हावी यासाठी या स्वातीने सांगितलेल्या खास टिप्स लक्षात ठेवा. पुडाच्या वडीसाठी कोथिंबीर धुवून कोरडी करून वापरा. वडीसाठी पीठ अगदी घट्ट भिजवा, तसंच ते कमीत कमी एक तास झाकून ठेवा. खमंगपणासाठी खसखस आणि चारोळी नक्की वापरा. पारीमध्ये सारण भरताना ते व्यवस्थित दाबून घ्या. तसंच वडी वळल्यावरही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वडी बाहेरून दाबून घ्या, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. पुडाच्या वड्या करून उरलेलं तेल फार जास्त न तापवता दुसऱ्या भाजी आमटीसाठी वापरून टाकू शकता. या तेलामुळे भाजी आमटीला छान चव येईल. या ऑथेंटिक रेसिपीप्रमाणे पुडाची वडी करून बघा आणि मला सांगा कशी झाली ते. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!